तुमचं?
माझं नाव शारदा अरुण गायकवाड.
गाव कुठलं तुमचं?
निलज.
आणि इथं महामुनी मंगल कार्यालयात तुम्हाला कधी आणलेलं आहे?
रात्री बाराच्या पुढं आणलं, एक वाजता.
कशामुळे आणलंय?
पाणी आलं म्हणून.
पाणी किती वाढले तुमच्या वस्तीत, वाडीत?
लई वाढलंय, पार गावात शिरलंय, शाळेला येडा टाकला.
हां. मग कोण कोण आलं तर तुम्हाला मदत कार्य करायला?
गावातलेच पुढाऱ्यांनी, सगळ्यांनी, गावातल्याच, हा गावकऱ्यांनीच आणले.
आणि अजून अं, प्रशासनाचं कोण आलतंय का?
कुणी सुद्धा नव्हतं आलं. मॅ- तहसीलदार मॅडम आलत्या, पण संगोबावर थांबल्यावर त्यांनी आदेश दिला.
हां हां मग हां. आणि मग इथं तुम्हाला राहण्याची व्यवस्था केलेली, जेवण खाणे, नाश्ता पाणी काही व्यवस्था अजून?
हो, व्यवस्था केली. हा हा चहा झाला, पाणी आणाय गेलेत एक मॅडम, आणि जेवण येणार आहे बारा वाजता.
हां. बरं. हां हां. मग किती दिवस राहील पाणी तुमच्या गावात, वस्तीत सांग?
तसं काय सांगता येत नाही, पाण्याचं सांगता येत नाही.
ह्याच्या आधी असं कधी झालं का?
झालं तर पण बरेच वर्ष झालं, म्हणजे
हां, त्यावेळेस पण असं घरात पाणी शिरलं होतं का तुमच्या?
अं, शिरायच्या बेतात आलतं, पण ती संगोबाचा बांधारा फुटला ना, त्यामुळं हा फुटला ना त्या टायमाला आलतं बघा.
अं, बंधारा फुटल्यावर आलतं, पण त्यापेक्षा बी जास्त यावेळेस पाणी असं.
त्यापेक्षा बी जास्त आहे आता, त्याच्यापेक्षा बी जास्त.
अं, प्रशासनाकडून तुमची व्यवस्था ठेवली जाते व्यवस्थित.
हा, बरं झालं मग, चांगलं आहे, धन्यवाद.
हां हां. हो.